नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. साईराम मित्रांनो, सर्वांना साईमय दुपार. थंबनेलवरनं तुम्हाला कळालं असेल आज आपण एका सुंदर अशा मंदिराला भेट द्यायला आलेलो आहे. हे मंदिर बोरिवली ईस्टला नॅशनल पार्कच्या बाजूने जर आपण आलो तर तिकडे जेमतेम 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, जर स्टेशनवरनं तुम्ही येत असाल तर स्टेशनवरनं तुम्हाला येताना 447 बस भेटेल. ती बस भेटल्यानंतर तुम्हाला लास्ट ऑफ Trimandir म्हणून आहे. मंदिराचं नाव जे Trimandir म्हणूनच लिहिलेलं आहे. पाठीमागे बघू शकता मंदिराची रचना एवढ्या सुंदर प्रकारे केलेली आहे की असं वाटतं की म्हणजे आपण जे गावी वगैरे जे मंदिराची रचना करतो ना तसं हे सुंदर मंदिर आणि बहुतेक जणांना हे मंदिर माहिती नाही आहे. त्याच मंदिराला एक्सप्लोर करायला आज आपण इथे पोहोचलेलो आहे. तर रिक्षाने जर यायचं असेल तर तुम्हाला शेअरिंग रिक्षा आहेत, पण बसने तुम्हाला बेटर पडतं, कारण 6 रुपये तिकिटीमध्ये स्टेशनपासून ते तुम्हाला हा लास्ट ऑफ Trimandir पडतं. मंदिराच्या रचनेबद्दल सांगायचं म्हणजे मित्रांनो, एकाच ठिकाणी तुम्हाला 22 देवांचं दर्शन भेटतं. त्या 22 देवांचं दर्शन आता मी तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर दाखवेन. व्हिडिओ आतमध्ये करायला अलाव नाही आहे, पण जेमतेम जेवढे फोटो जेवढं तुम्हाला दाखवता तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघू शकता आजूबाजूला परिसर एवढं शांततेमध्ये आहे ना की खरंच एक डोकं जर माइंड वगैरे आपल्याला शांत करायचं असेल तर खरंच या मंदिराला नक्की भेट द्या आणि सुंदर असं मंदिर बघायचं असेल तर नक्की या जागेला भेट द्या. तर आता मी निघालोय, चला माझ्यासोबत. मगाशी तुम्हाला मी बस स्टॉप सांगितलं, तो हा बस स्टॉप आहे. इथे रिक्षा स्टँड देखील आहे. इथून तुम्ही समोर आला की इकडे Trimandir म्हणून तुम्हाला दिसेल बोर्ड आणि या मंदिराची रचना बघू शकता. आता आपण आतमध्ये जाऊ. हा त्याचा एंट्रन्स गेट आहे. पार्किंगसाठी वगैरे देखील जागा दिली आहे. इथं फोर व्हीलर पार्किंग वगैरे करू शकता तुम्ही. इकडे बाईक पार्किंग देखील करू शकता. इथं आपण बाईक पार्किंग केलेली आहे. आजूबाजूचा परिसर खरंच खूप शांततेचा परिसर आहे. हा मेन एंट्रन्स आहे आणि मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता आजूबाजूला केवढा मोठा स्पेस आहे बघा. मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला समोरच मंदिर दिसेल आणि इथे बसायला पूर्ण सीट वगैरे ठेवलेलं आहे. मंदिराच्या बरोबर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला चप्पल स्टँड आहे, तर तिकडेच चपला काढा. तर आपण देखील चपला काढूया आता इथे. हे बघा, हे चप्पल स्टँड आहे. मंदिराच्या इकडनं आल्यानंतर तुम्हाला लगेच लागेल. ही मंदिराची पूर्ण रचना आहे आणि मंदिराच्या समोर खूप सुंदर असं सिटिंग एरिया दिलेला आहे. इकडे झाडं देखील वगैरे खूप सुंदर अशी लावलेले आहेत. हे बघा, भारी भारी. चला मंदिराच्या आतमध्ये जाऊ. मंदिराच्या एंट्रन्सला आल्यानंतर तुम्ही बघू शकता बाजूला बरोबर 2 हत्ती ठेवलेले आहेत आणि मंदिराच्या गेटवरती बरोबर 2 सिंहाचे मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि मंदिराची रचना बघू शकता. नक्षीकाम खरंच खूप सुंदर केलेलं आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला पहिलं एक लेफ्ट साईडला तुम्हाला एक मंदिर दिसेल, मधोमध एक मोठं मंदिर आहे, त्याच्या बाजूला अजून एक छोटं मंदिर बांधलेलं आहे. तिथे फूड काउंटर देखील आहे. पहिला आपण मंदिरामध्ये जाऊया, चला. दर्शन वगैरे करून झालं आणि खरंच खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. जेवढा लवकर तुम्हाला टाइम भेटेल तेवढा लवकरात लवकर भेट द्या मंदिराला. खरंच मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता. तुम्हाला मगाशी मी सांगितलं इकडे फूड काउंटर देखील आहे. फूड काउंटरमध्ये आपण नंतर आतमध्ये जाऊच. फूड काउंटरला जाण्याच्या आधी इकडे बघू शकता मंदिराच्या समोर एक छोटासा एक वॉटरफॉल असा केलेला आहे आणि खरंच खूप सुंदर अशी त्याची रचना केलेली आहे. बघा, बरोबर मंदिराच्या समोर हा छोटासा एक वॉटरफॉल केलेला आहे आणि पाणी देखील बघा भारी. आणि आजूबाजूला छोटे मोठे अशी झाडं लावलेले आहेत, बरोबर मंदिराच्या बरोबर समोर आहे ते पण. आजूबाजूला बिल्डिंग एरिया वगैरे देखील आहेत. इथे पाठीमागे हा पूर्ण टॉवर बघू शकता, त्याच्या पाठी देखील बिल्डिंग आहे. पण काहीच असं गोंधळ वगैरे काही नाही, एकदम शांततेचं ठिकाण म्हणून असं बोलू शकतो आपण हे. आणि संध्याकाळी खरंच खूप जबरदस्त वातावरण असतं तिकडे. आपण मंदिराच्या बॅक साईडला पण बघूया कसं वातावरण आहे, चला.
मंदिरामध्ये आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हतं, त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला किती म्हणजे ज्या देवांची इथे स्थापना केलेली आहे त्या देवांचे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग आपण मंदिराच्या बॅक साईडला जाऊया, तिकडनं परिसर कसा दिसतो ते बघूया. चला. अच्छा, इकडे प्रवेश नाही आहे, आपण ह्या साईडला जाऊ. मंदिराच्या पण आता राईट साईडला आलो आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्हाला दाखवतो. खरंच इथे जो बोरिवली दहिसर साईडचा जो सीन दिसतो ना, खरंच खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला भेटतो मंदिराच्या बाजूला. इकडनं जो व्ह्यू बघायला भेटतो ना तो पावसाळ्यात खरंच बघण्यासारखा असेल. मंदिराच्या बरोबर उजव्या साईडला जर तुम्ही आलात ना, हा सुंदर असा आपल्याला व्ह्यू बघायला भेटतो. आणि ही जी पूर्ण बाजू ही दहिसर साईड आहे, म्हणजे दहिसर विरार साईडचा जो मार्ग आहे ना तो आहे. ही जी बॉर्डर दिसते ना, ही खदान म्हणून असं बोललं जातं याला. आणि ते सरोवर म्हणजे छोटं तलाव वगैरे देखील आहे बघा. ह्या एक ठिकाणी इथे एक आहे आणि तिथे आहे. आणि इथे जास्त करून वाघांचा म्हणजे फिरणं देखील वाघांचं वगैरे इकडे जास्त आहे. ह्या कट्ट्या बिट्ट्यावरती आहे बघा. ते तुम्हाला वाट दिसते ना, ही वाट बघते तुम्हाला त्या वाटेवरती, म्हणजे संध्याकाळी वगैरे असं इकडेच्या लोकांचं असं म्हणणं आहे की इकडे दिसून येतात वाघ. कारण ही जी बॉर्डर आहे ना ही नॅशनल पार्कची, हा पूर्ण जो जंगल दिसतोय ना हा पूर्ण पाठीमागे हा बघा, हा कट्टा वगैरे बांधलेला, हा पूर्ण कट्टा जो आहे तो नॅशनल पार्कचा आहे. भारी पण पावसाळ्यामध्ये तर इथं पूर्ण हिरवगार असेल. आता पण बघू शकता किती हिरवगार आहे, म्हणजे पावसाळ्यामध्ये तर तुफान भारी दिसत असेल. जर तुम्ही इथे जरी आलात ना तरी इकडनं थोडं आरामात, इथे कचरा वगैरे करू नका, सुंदर अशा मंदिराची रचनेची वाट लावू नका, एवढंच तुम्हाला मी सांगेन. बाकी मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खरंच खूप सुंदर आहे. मगाशी मी तुम्हाला वॉटरफॉल वगैरे देखील दाखवलं, त्याच्यानंतर मंदिराची फ्रंट साईड दाखवली, मंदिराची रचना देखील दाखवली. मंदिराची रचना बघू शकता, खरंच खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे बघा, भारी. अशा प्रकारे पूर्ण मंदिर फिरून झालेलं आहे. तुम्ही मंदिराचा पाठचा व्ह्यू देखील बघितला, आजूबाजूचा परिसर देखील बघितला. टोटल आपण मंदिरात पूर्ण सर्व मंदिराचं दर्शन केलं. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हता, त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर जेवढे देव दाखवता आले तेवढं सर्व पूर्ण मंदिर दाखवता प्रयत्न केला. आजूबाजूचा परिसर खरंच खूप शांतता आणि आता संध्याकाळी लागलेला आहे, 5:30 वाजलेले आहेत, पण आम्हाला घरी लवकर जायचं त्याच्यामुळे आम्हाला थांबता येत नाही आहे. पण जर तुम्ही येत असाल ना तर भर दुपारी येऊ नका, कारण का दुपारी तुम्हाला पण देखील त्रास आहे. पण जर इकडे व्ह्यू वगैरे जर प्रॉपर बघायचं असेल आणि जर एकदम शांततेत बसायचं असेल तर संध्याकाळच्या टायमाला नक्की इथे व्हिजिट करा. 5:30 नंतर जरी आला तरी चालेल. रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर चालू असतं, सकाळी 7 वाजता मंदिर उघडतं. आणि या मंदिरची एक खासियत म्हणजे मित्रांनो, जसं सूर्यास्त होतं म्हणजे सूर्य मावळायला जातो त्या ह्याच्याने म्हणजे त्या त्या दिवसाला बघून, त्या सूर्यास्ताला बघून आरतीची सुरुवात केली जाते संध्याकाळची. तर कधी आला संध्याकाळचा तुम्हाला आरती देखील भेटून जाईल, कारण पहाटे लवकर आरती भेटणार नाही, पण संध्याकाळची आरती तुम्हाला नक्की भेटेल. तर ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. चला.